इचलकरंजीतील राजाराम मैदानाच्या गाळ्यात राष्ट्रवादी भवन कार्यालय सुरू करण्यात आलंय. या कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळावा असा संयुक्त कार्यक्रम अकरा ऑगस्ट रोजी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. याबाबतची माहिती इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीतील राजाराम मैदानाच्या गाळ्यात अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचं भवन सुरू करण्यात आलंय. या कार्यालयाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्याची पदाधिकारी कार्यकर्त्यांची मागणी होती. मात्र उपमुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नव्हती. अखेर या कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळावा असा संयुक्त कार्यक्रम घेण्याचं निश्चित झालंय. अकरा ऑगस्टला नामदार पवार यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन आणि मेळावा होणार आहे. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांच्यासह मान्यवर आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचं चोपडे यांनी सांगितलं. यावेळी जीवन पुरमिया, तौफिक मुजावर, श्रीकांत कांबळे, जाफर मुजावर, अशोक पाटील, किरण माळी, अमित गाताडे, गोविंद कोरवी, राजनंदिनी नाईक, माधुरी चव्हाण, बिल्किस मुजावर, दीपा खारगे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.